नमस्कार, व्हिडिओ पाहणाऱ्या आपणा सर्वांचं माझ्या Vijaya Jadhav यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत. हा सागरी किनारा, ओला सुगंध वारा. समुद्र म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर दृश्य येतं खळाळणाऱ्या लाटा आणि भनभनणारा वारा. समुद्राकडे पाहिलं की असं वाटतं कसा आणि कुठवर पसरलेला आहे हा. यंदाची आमची सुट्टी आनंददायी होती. आम्ही आमच्या कुटुंबियासह समृद्ध अशा देवभूमी सिंधुदुर्ग जिल्ह्यात वसलेल्या भोगवे ह्या एका सुंदर ठिकाणी भेट दिली. या ठिकाणी लीलाज बांबू हाऊस या रिसॉर्टमध्ये 4 दिवस राहिलो. भोगवे समुद्र किनारा हा माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय असा अनुभव होता. भोगवे हे एक लांबलचक चंद्राच्या आकाराचा समुद्रकिनारा आणि अतुलनीय नैसर्गिक सौंदर्याने संपन्न असलेले नयनरम्य छोटेसे गाव. हे प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्रासाठी नामांकित केले गेले, जे सर्वात सुंदर सुरक्षित समुद्रकिनाऱ्यांसाठी आहे. आणि त्यामुळंच यंदाची सुट्टी दैनंदिन जीवनाच्या गजबजाटातून स्वर्गीय सुख अनुभवण्यासाठी भोगवे बीचला भेट देण्याचं ठरवलं. या ठिकाणी रत्ननिळ्या अरबी समुद्राचं पाणी, कर्ली नदीचे आखात, खाडीतील सुनामी बेट, समुद्रातील निसर्गरम्य बेट आणि जवळच देवबाग, हिरवीगार आणि विलक्षण सुंदर अशी हिरवाईची भव्य दृश्य मनाला शांती मिळवणारी होती. या किनाऱ्याला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने मानाचे ब्ल्यू फ्लॅग हे प्रमाणपत्र दिले आहे. यामुळे महाराष्ट्र शासनाने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला. केंद्रीय वने व पर्यावरण मंत्रालयाने पर्यावरण अभ्यास संस्था डेन्मार्क या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या संस्थेकडून विविध मानकांच्या आधारे भारतातील समुद्रकिनाऱ्यांचा अभ्यास केला. एकूण 4 उत्कृष्ट मानकांच्या 33 घटकांआधारे ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्रासाठी देशातील सर्वोत्कृष्ट 13 समुद्रकिनाऱ्यांची निवड करण्यात आली. त्यातील महाराष्ट्रातील भोगवे या समुद्रकिनाऱ्याचा समावेश आहे. यामुळे हा समुद्रकिनारा पाहण्याची ओढ लागून राहिली होती. भोगवे गावाला कर्ली नदी व समुद्र यांचा संगम पाहायला मिळतो. लांबच्या लांब पसरलेली रुपेरी पांढऱ्या आणि शुभ्र स्वच्छ वाळूची चौपाटी, किनाऱ्यावरील माडपोपळीच्या बागा यामुळे समुद्रकिनाऱ्यावरील निसर्ग सौंदर्य अधिक देखणे दिसते. हा समुद्रकिनारा अतिशय स्वच्छ, आणि सूर्यस्नान पोहण्यासाठी चांगला आहे. फेसाळलेल्या लाटा आणि चांदीसारखी वाळू यामुळे ताण कमी होतो. कर्ली नदीचे दृश्य डोळ्याच्या दुखण्यासाठी एक चांगला उपचार आहे. भोगवेच्या समुद्र किनाऱ्यापर्यंत चांगला रस्ता आहे, त्यामुळे गाडीने किनाऱ्यापर्यंत जाता येतं. भोगवेच्या उत्तरेला देवबागमध्ये कर्लीची विस्तीर्ण खाडी पसरलेली आहे. फारसा प्रसिद्ध नसल्याने भोगवे किनाऱ्यावर गोव्यासारखी गर्दी नसते. त्यामुळे गोव्यातील कुठल्याही किनाऱ्याची बरोबरी करेल अशा या ठिकाणी सहकुटुंब भेट द्यायला सुंदर असं नयनरम्य ठिकाण आहे. दूरवर समुद्राकडं बघत बसलं तर तास दोन तास असेच निघून जातात आणि समुद्राच्या पोटात आपली सारी दुःख चिंता आपोआप मिटून जातात. मन शांत शांत वाटतं. त्या अथांग लाटा खूप काही शिकवून जातात. समुद्रांच्या लाटाबरोबर येणारं निर्माल्य किंवा अन्य काही असेल तर समुद्र तो बाहेर फेकतो. यातून अशीच शिकवण मिळते की जे काही छान आहे ते स्वतःजवळ ठेवायचं आणि बाकीचं बाहेर फेकून द्यायचं. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पूर्वीचेच असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळेल. विज्ञान आणि पर्यावरण विषयक व्हिडिओसाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.